हाय फ्रेंड, तर आज मस्तपैकी असा बेत चाललेला आहे बनवायचा माशाचा बेत. तर इकडे ही मस्तपैकी मसाला वगैरे लावून घेतलेला आहे माशाला. चिकन सिक्स्टी फाईव्ह, परत कॉर्नफ्लॉवर आणि हळद, मीठ, लाल तिखट. मस्तपैकी आता लोखंडी तव्यात कडक असं तळायचं ते मासा. बॅक कॅमेरा मस्तपैकी असं लोखंडी तव्यात कडक तळायचं. लोखंडी तव्यातले मस्त कसे लागतात मच्छी. एवढे राहिलेत अजून शिल्लक तळायचे. आणि इकडे ह्याची भाजी बनवायची. भाजी काही कोण खात नाही एवढं, तळलेलेच आवडतात सगळ्यांना. तिला माशाचा वास लागला लई वरडते या. तिला मासं टाकले तरी अजून पाहिजेत. तर झालेले आहेत सगळे एकदम मच्छी तळून.
क्या? ये नहीं हो सकता, नहीं, ये नहीं हो सकता।
तर मस्तपैकी असे कडक झालेले आहेत, बघू शकता तुम्ही.
ऐसा ही हुआ है, यही सच है।
गरम आहेत, भाजतात ते
कहाँ मिली उंगली?
मछली के अंदर।
मछली के अंदर?
बघा, एकदम कडक असे हॉटेलसारखे झालेत का नाही.
जी हाँ। लेकिन आप लोग इतने यकीन के साथ कैसे कह सकते हैं कि वो उंगली मेरे पापा की ही है?
देखिए, वो उंगली किसी पचास पचपन साल के आदमी की है जिसे ब्लड कैंसर है।
तर आता भाजी राहिली बनवायची राहिली. तर आता ह्याची भाजी बनवून घेते मी.
ब्लड कैंसर? हे भगवान।
तर झालंय मस्तपैकी असं तर्रीदार माशाची भाजी.
मैं अपने साथ हुए इतने बड़े धोखे को भूल जाओ। अगर यही तुम्हारी जिद है ना तो ये शादी नहीं हो सकती। ये तो गड़बड़ हो गई।
मस्त लाल लाल तरी आली. ह्याच्यात दिसतंय पिवळं, पण ती लाल लाल दिसतंय,
इतना भड़क क्यों रहे हैं? आपके इस छोटे से प्रॉब्लम का मैं आपको एक सोल्यूशन दे सकता हूँ। तो क्या है सोल्यूशन, जल्दी से बताओ।
लाल लाल दिसते तरी आली या.
नाटक करना होगा।
तर मस्तपैकी अशी भाजी बनवलेली आहे.
क्या कह रहे हो? हाँ, नाटक करना होगा। आपने कभी नाटक देखा नहीं है क्या? अरे किसी भी नाटक में कपड़े, प्रॉप्स, किरदार सब नकली होते हैं। शो खत्म होने के दूसरा, बल्ली ठाकुर का घमंड भी चूर हो जाएगा।
आणि इकडं चपात्या पण बनवलेल्या आहेत.
कार्तिक की योजना बहुत अच्छी है, इससे नाक भी नहीं कटेगी और मूछ भी बच जाएगी। मुझे भी ऐसा ही लगता है भैया। यही सही। हाँ।
मस्तपैकी असा बेत बनवलेला आहे. माशाची भाजी, मच्छी तळलेली आहे आणि चपात्या.
ठीक है, उन्हें ले आओ, लेकिन उनके साथ कुछ भी गुटर गुट करने की जरूरत नहीं। जैसे ही
मस्तपैकी असा झणझणीत बेत बनवलेला आहे.
दिव्या, अपनी माँ और चाचियों से कहो घर चलें, हम उन्हें लेने आए हैं।
माशाची भाजी आणि हॉटेलसारखी मच्छी तळलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवलेले आहे. आणि चपाती मस्तपैकी असा गरमागरम बेत बनवलेला आहे.
तुम यही चाहती थी ना?
तर या तुम्ही पण खायला सगळ्यांनी. आणि यूट्यूबवरचे व्हिडिओ जे असतात ते बघत जावा, लाईक करत जावा.
ये सब उसके कारण हुआ।
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
उपेंद्र, वहीं रुको।
बाय.